मला पिझ्झा खूप खायला आवडतो, तर मी आईला बोलली की मला पिझ्झा पाहिजे, पण आई बोलली की बाहेरचा पिझ्झा चांगला नसतो, म्हणून मी आईला बोलली की आपण घरी पिझ्झा बनवूया. मग आम्ही आता पिझ्झा बनवणार. हे पिझ्झा बेस आहे आणि ह्याच्यावर मी होममेड चीज सॉस टाकणार. आपण अजून एक पिझ्झा बेस बनवला आहे, तो आपण ह्याच्यावर ठेवणार आहोत. आता या बेसवर आपण आपलं होममेड पिझ्झा सॉस टाकणार आहोत. आता आपण ह्या पिझ्झावर थोडे व्हेजिटेबल्स टाकणार. आता आपण टोमॅटो टाकणार. आता आपण घालणार आहोत थोडेसे कॉर्न. आता आपण घालणार आहोत थोडेसे ऑरिगॅनो आणि चिली पावडर. आता माझं फेवरेट पार्ट घालायचंय खूप चीज. मज्जा येते घालायला. मला चीज खूप आवडतं खायला पण. पिझ्झा आपल्याला करायचा आहे बेक. हा आता चाललाय बेक व्हायला. Now our yummy cheesy cheese burst pizza is ready. हा पिझ्झा खूप चीझी आहे, टेस्टी आहे आणि यम्मी पण आहे. तुम्ही प्लीज.